नमस्कार मित्रांनो, 11 जूनच्या भागामध्ये अधिपती अक्षराला म्हणतो, हसावं की रडावं? अक्षर म्हणते म्हणजे? तो म्हणतो, आज तुम्ही तुमच्या मनातलं सगळं सांगितलं. आज केवढा भारी दिवस होता, लय भारी वाटलं, केवढा खुश होतो मी. आणि आईसाहेब? अक्षरा म्हणते, मला पण खूप वाईट वाटलं, पण मी तरी काय करणार होते मला सांगा. अधिपती म्हणतो, त्यात तुमची काय चूक आहे? तुम्ही काय ठरवून केलं का? तुमच्या जे मनात आलं तुम्ही ते केलं, तुम्ही अगदी बरोबर केलं. पण आता आईसाहेब जेवले नाही ना, मला बी चैन पडणार नाही. अक्षरा म्हणते, तुम्ही मागाशी अडवलं, पण मी आत्ता जाऊन बोलू का त्यांच्याशी? आता झाला असेल ना त्यांचा राग शांत? अधिपती म्हणतो, काय माहिती. म्हणते, त्यांनी जेवलं तर पाहिजे ना. तर तुम्ही एक काम करतो, जातो आणि त्यांच्याशी बोलतो. अक्षरा म्हणते, हो तुम्ही त्यांच्याशी बोला आणि जेवणासाठी तयार करा, मी ताट वाढून घेते. आ. भुवनेश्वरी चारुहासला म्हणते, त्यांची आम्हाला मनापासून काळजी वाटत होती म्हणून आम्ही त्यासनी बोललो, आम्ही त्यासनी शिक्षा दिली होती, ती त्यांनी मोडली. चारुहास म्हणतो, तिने काही शिक्षा वगैरे मोडली नाही, त्या खोलीमध्ये जायचं नाही असं म्हणाली होतीस ना तू, खोलीत नाही गेली ती. भुवनेश्वरी म्हणते, तेच त्यांनी पळवट काढली ना, बाहेर भेटले म्हणून आमचं डोसकं फिरलं होतं. आम्हाला काय खुळं समजले की काय, एवढं बी कळत नाही का आमासनी? आणि आता चोरी पकडली तर चेहरा पाडला आणि सॉरी सॉरी म्हणत बसल्या. त्यांची चूक आहे, तुम्हाला दिसत नाही. चारुहास म्हणतो, काय गं, तुला सगळ्यांच्या चुका दिसतात पण स्वतःची चूक कधी दिसत नाही. हे बघ, मी पुन्हा एकदा तुला सांगतो, आजपर्यंत तू अधिपतीला स्वतःच्या कायात ठेवायचा खूप प्रयत्न केला, पण आता त्याचं लग्न झालं, स्वतःच्या हक्काची बायको आहे, आता तोच प्रयत्न करू नको, स्वतःच्या अंगलट येईल. आणि मी हे घराच्या भल्यासाठी सांगतो, लक्षात ठेव, शहाणी हो. आणि निघून जातो. आता अधिपती जेवणाचं ताट घेऊन येतो आणि म्हणतो, ऐका की आईसाहेब, लहानपणी तुम्ही आम्हाला कशी भरवत होता, एक घास चिवचा एक घास काऊचा, तसं आम्ही तुम्हासनी भरू का? भुवनेश्वरी काही बोलत नाही, पण तिच्या चेहऱ्यावर राग पण नसतो. तर तो कसं झालं काय माहिती, गाडीमध्ये मोबाईलच विसरलो, पण हे पहिल्यांदा झालं की नाही, कान पकडतो, माफ करा ना, तुमचा राग माझ्यावर आहे नवं, तुम्ही अन्नावर राग काढू नका, मी बी जेवत नसतो, कॅन्सल. भुवनेश्वरी म्हणते, म्हणजे तुम्ही आमासनी अजून बी त्रास देणार, हे असलं अजिबात चालणार नाही, तुम्ही मुकाट्याने जेवून घ्या. तर तो तुम्हासनी वाटत असेल ना मी खावं तर तुम्ही बी खावा. भुवनेश्वरी जायला लागतील म्हणते अधिपती, उगाच हट्ट करू नका. तो हात पकडून म्हणतो, आईसाहेब. तो तिचा हात पकडून म्हणतो, आईसाहेब मी बी तुमचाच पोरगा आहे, तुमच्यापेक्षा लय हट्टी आहे, मग जाऊ दे ना आईसाहेब, आज जे काय झालं त्याबद्दल सॉरी.
ती म्हणते, अधिपती, आज जे काही झालं ते पहिले कधीच झालं नव्हतं. तुम्ही आमचा फोन उचलला नाही अधिपती. एक नाही, दोन वेळा नाही, 10 वेळा फोन केला आम्ही, पण तुम्ही आमचा फोन उचलला नाही, हे पहिल्यांदाच झालंय. अधिपती समजावत असतो आणि भुवनेश्वरी बोलत असते आणि म्हणते, अधिपती, तुमच्या काळजीपोटी आमचा जीव जायचा. अधिपती ओरडतो, आईसाहेब, हे असलं कशाला बोलता बरं? तुम्हासनी माहिती आहे ना हे मला आवडत नाही. बसा बरं आधी. भुवनेश्वरी म्हणते, बसतो बसतो आम्ही, तर तो पहिले खाऊन घ्या. भुवनेश्वरी म्हणते, चुकलं आमचं, चुकलं आमचं, पण तुमच्यावरच्या प्रेमापोटी बोललो, रागवलो आम्ही. अधिपती म्हणतो, नाही, चूक तुमची नाही, चूक आमचीच झाली आहे. आता भुवनेश्वरी जेवायला लागते आणि अधिपती हाताची घडी घालून बसतो. चारुहास अक्षराकडे येतो आणि म्हणतो, अक्षरा, काही टेन्शनमध्ये आहे का? बरं ते जाऊ दे, मला पहिल्यांदा सांग, तू तुझ्या मनातलं आज तरी अधिपतीला बोलली की नाही? अक्षरा म्हणते, हो, मी आज माझ्या मनातलं सगळं बोलले आणि त्यानंतर आम्ही मंदिरात पण गेलो. आणि बाबा, तुम्हाला माहिती आहे का, तिथे आज महाआरती होती आणि गुरुजींनी त्याचा मान आम्हा दोघांना दिला. चारुहास म्हणतो, काय सांगतेस अक्षरा? ती म्हणते, हो बाबा, आज खूप छान वाटलं आणि त्याच आनंदात आम्ही घरी आलो, पण हे सगळं घडलं. चारुहास म्हणतो, अक्षरा, तू भुवनेश्वरीचा विचार करू नकोस, तू अधिपतीचा विचार कर, स्वतःच्या संसाराचा विचार कर. मी काय म्हणतो, तुम्ही लग्नानंतर कुठे बाहेर फिरायला नाही गेले ना? अक्षरा म्हणते, नाही. तो म्हणतो, एक काम करा, तुम्ही बाहेर फिरायला जा. नाही म्हणजे अक्षरा, मला माहिती आहे ह्या गोष्टी मी तुला सांगायला नको, ह्या गोष्टी मैत्रिणी सांगत असतात. सॉरी बेटा, मला माहिती आहे तुला खूप कसं तरी वाटत असेल, पण मला काय म्हणायचं ते कळतंय ना तुला? ती म्हणते, बाबा आता कुठे, आता तर शाळा सुरू होईल आणि मला नाही वाटत मॅडम परवानगी देतील. चारुहास म्हणतो, तू शाळेची काळजी करू नको आणि भुवनेश्वरीची तर अजिबात नको, मी देतो ना तुला परवानगी. अधिपती म्हणतो, आईसाहेब, तुम्ही मस्त आराम करा, मी अजिबात तुम्हाला त्रास देणार नाही. त्याच्या बोलण्याला भुवनेश्वरी हसायला लागते आणि म्हणते, आम्ही आराम करतो पण तुम्ही जेवून घ्या आणि जेवून झालं की लगेच झोपा, पायाला त्रास देऊ नका. अधिपती म्हणतो, आता सगळं लय भारी होणार आहे, सगळं हॅप्पी हॅप्पी. ती म्हणते, म्हणजे? आता अधिपतीला अक्षराचं बोलणं आठवतं, पण तो काय भुवनेश्वरीला सांगत नाही आणि म्हणतो, तुमच्या पोटात गेलं ना म्हणून. किचनमध्ये अक्षरा काहीतरी बनवत असते, पण तिला मात्र अधिपतीचं बोलणं आठवतं. ती त्यामध्ये पूर्ण मग्न असते. अधिपती येतो आणि म्हणतो, मास्तरीबाई, पण अक्षरा खूप मग्न असते. तो खाली वाट्या ठेवतो, त्याच्या आवाजाने पण अक्षरा भानावर येत नाही. तो ताट वाजवत म्हणतो, मास्तरीबाई. आता अक्षरा भानावर येते. आता तो जास्त ताट वाजवत म्हणतो, ले जाएंगे ले जाएंगे दुल्हनिया ले जाएंगे. अक्षरा हसत म्हणते, काय आहे? तो म्हणतो, अहो एवढं वाजवत होतो तुम्ही बघेनाच.
अक्षरा म्हणते, तुम्ही कधी आलात? तर तो तुम्ही आमचा विचार करत होता ना तेव्हा. ती म्हणते, छे, मी कशाला तुमचा विचार करू. आता अधिपती आणि अक्षरा बरंच काही बोलतात. तो म्हणतो, काय हो, त्या तळ्याच्या तिकडं एवढ्या रांगड्या भाषेत प्रपोज बिपोज मारला तुम्ही आणि आता कशाला हसताय? आता अक्षरा गोड हसते. तो म्हणतो, बघा बघा नाद खुळा, पण खरं तर तुम्ही लाजल्यावर लय भारी दिसताय. नाही म्हणजे एरवी पण छान दिसता, पण लाजल्यावर I I I I इशे हार्ड, नुसतं काजाचं पाणी. अक्षराचं तोंड पकडत म्हणतो, आओ एकदा लाजून दाखवा बरे, असं काय करता बरे? अक्षरा म्हणते, अधिपती तुमचं काय चाललंय? तो म्हणतो, एकदा हो. आता दोघांची मस्ती चालू असते. अक्षरा चमचा पकडायला जाते, तो गरम असतो. ती ओरडते, पण अधिपती दुसरा हात पकडतो आणि फुंकर घालायला लागतो. ती त्याच्याकडे स्माईल करून बघत असते आणि नंतर दुसरा हात दाखवते आणि हसत म्हणते, हे हाताला भाजलं. आता अधिपती मोठ्याने हसायला लागतो. कापड देत म्हणतो, अहो हे कापड आपल्या किचनमध्ये फ्रीमध्ये मिळतंय, ह्याने करा. ती पकडणार तेवढ्यात तो म्हणतो, थांबा. तो तिच्या मागे जातो आणि तिचा हात पकडून तो कढई पकडतो. आता अक्षराने अधिपती खूप जवळ येतात. तेवढ्यात दुर्गी ओरडते, अधिपती. दोघं बाजूला होतात. दुर्गी हसून म्हणते, अहो तुम्ही काय करता किचनमध्ये, झोपला नाहीत? दोघं फक्त हसत राहतात. अक्षरा म्हणते, अधिपती म्हणतो, ते जेवलं नाही ना अजून? अक्षरा म्हणते, जेवण गरम करत होते. दुर्गी म्हणते, अधिपती मग तुम्ही काय करता इथं, जा ना तिकडे टेबलवर बसा. आता अधिपती रागाने म्हणतो, जेवतोय आम्ही, तुझं झालंय का? दुर्गी उपाशी असल्याचं नाटक करायला लागते. तेवढ्यात तिला ढेकर येतो. ती पुन्हा बोलायला लागते, पुन्हा ढेकर येतो. अधिपती म्हणतो, हे बघ पुन्हा ओरडलाय. आता तो दुर्गीची चांगलीच थट्टा करतो. दुर्गी म्हणते, काय अधिपती, आणि निघून जाते. तर तो बघितलं ना कसली ढेकरा देत होती. अहो ही काय उपाशी राहणार आहे का, फुल जेवण करून बसली. अक्षरा म्हणते, जाऊ दे अधिपती, चला आपण जेवून घेऊया. ती ताट करून घेत असते. तो म्हणतो, अहो एकत्र जेवूया, दोघांचं प्रेम वाढतंय. आता अक्षरा किचन कट्ट्यावर बसते आणि अधिपती तिला भरवत असतो. दोघांची थट्टा मस्करी चालू असते आणि अक्षरा त्याला भरवते. असंच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.